मुंबईनजीकच्या अनेक गावाच्या गावं उद्ध्वस्त होताना दिसत आहे. वेगवेगळे प्रोजेक्ट आल्यामुळे चिंचणी गावात देखील असा प्रकार घडताना ज्योतिताई बोलत होत्या.
आज जनावर सगळी रस्त्यावर फिरायला लागली. माहिती आहे तुम्हाला जनावर किती रस्त्यावर फिरतात घरोघरी? आज कितीतरी हत्या होते जनावरांपासून. वाघ, सिंह सगळे रस्त्यावर फिरू लागले. उद्या तुमची पण पाळी तीच येणार आहे. येणार की नाही? हे पाचशे रुपये, हजार रुपये घेता ना मटण पार्टी, याच्यामुळे तुम्ही गाव विकले जातील, घरावर हातोडा बसेल. हे मोठमोठे प्रकल्प तुमच्या गावातून जाणार, उद्ध्वस्त होणार आणि मग तुम्ही पण रस्त्यावर बोजे बांधून राहणार. तेव्हा खूप वेळ गेलेला असेल. तर आजच जागे व्हा. या दोन शब्दासाठी खरोखरच तुम्ही मला, मी इथपर्यंत आलेला आणि महिलांना मी जाग करणार. महिलांना हत्यारे घेऊन बाहेर पडावंच लागेल. या महिला माझ्या वाघिणी आहे. या जर हिनं समजून सांगितलं नाही, हिनं समजावायलाच लागतंय. या शिकलेल्या आहेत. ज्योतिताई बोलली, ती अध्यक्ष झालेली आहे महाराष्ट्राची. अशा तुम्ही पण बाहेर पडल्यावर खरोखरच काय ना काय बनू शकता. फक्त महिलांची महिला चेष्टा करू नका. कुठली महिला पुढे जाते तिला जाऊ द्या. अरे, ती सुद्धा आपलं घराचं जसं रक्षण करते तसं आपल्या कुटुंबाचं सुद्धा रक्षण करू शकते. आज मी पाच हजार महिलांना अख्ख्या महाराष्ट्राचे सांभाळतोय, कारण कुठे कुठे दुःख झालं कुणाच्या सुखासाठी सर्व आपण सांभाळत असतो.